Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर मनोज जरांगे यांचे पोस्टर झळकावून घोषणाबाजी. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे मराठा समाज आणि संघटनांच्या प्रतिनिधींमध्ये काहीसा असंतोष पाहायला मिळतोय. शनिवारी सायंकाळी राज ठाकरे हे नगर मार्गे छत्रपती संभाजीनगरहून पुण्याकडे रवाना झालेत. यावेळी मराठा समाज आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर केडगाव येथे एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करत मनोज जरांगे पाटील यांचे पोस्टर झळकावले. यावेळी ताफ्यातील बंदोबस्ताच्या पोलिसांनी संबंधित कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आडवं व्हायचं, आडवं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.